उद्यानी परवा भेंड्याचा रंग हिरवा, आलानी उद्यानी परवा.
भेंड्याचा रंग हिरवा, आज आणि उद्या आणि परवा. अरे बोला ना.
काय झालं?
बोला.
काय बोल.
हा हा, बोल. मळ्यातला तरवा हिरवा, रेखानी स्वातीला फिरवा.
जास्त जॉईंट करा पुढे पुढे.
हॅलो, मी सोनल आणि तुम्ही ही फुगडी बघितलीच असेल आणि ही गणपतीच्या सीझनमधलीच फुगडी आहे. माहीत आहे मला आता नवरात्री सुरू झाली आहे, पण अजूनसुद्धा मी हा गणपतीचा व्लॉग टाकला नाही, कारण आपल्या या नाईन टू फाय काय माझ्या एट टू एटच्या जॉबमध्ये मला टाईम भेटतच नाही. तर फायनली रात्री फुगडी घेऊन मस्तपैकी आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो फिरायला, कारण गावी आल्यापासून आम्ही फिरायलाच गेलो नव्हतो माझ्या पायामुळे. तर आज आम्ही चाललो आहे मामाकडे आणि ह्या माझी आई सांगते की फायनली आम्ही मामाकडे चाललो आहे. तर असं खूप दिवसांनी बाहेर पडलो, मजा येत होती, भारी वाटत होतं. आणि आता आम्ही निघालो आहे, गाडी आली आहे आणि आत्ता फायनली आम्ही आमच्या मामाच्या घरी पोचलो आहे. हे माझ्या मामाचं घर आहे आणि मामाच्या घराच्या बाहेरची तुळस. तर मी तीन चार वर्षानंतर मामाकडे आली, कारण मी गावी येते पण मी मामाच्या घरी कधी येत नाही. तर तुम्हाला मी माझ्या मामाच्या घरचा टूर देते छोटासा. तर हा आमचा मामाच्या घराचा खळा आहे आणि हे आमचं घर आहे आणि असं आतमध्ये जाते. इथे ना पहिला ना झोपाळा होता जिथे आम्ही लहानपणी सगळे खेळायचो. हा बाहेरचं जागा आहे आणि मामाच्या आतला हॉल आणि हा आमच्या मामाच्या घरचा गणपती. तर मामाच्या घरच्या गणपतीचं फटाफट आम्ही दर्शन घेतलं, पाया पडलो. तर तुम्हाला मी ना इकडची ना आतली छोटी खोली दाखवते. सगळ्यांची बिराडं असतात ना तशी छोटी खोली आहे. आता इथे काय मामा राहत नाही, कारण खाली त्याचं दुसरं घर आहे. आणि हे आमचे आजोबा जे ऑफ झालेत. आणि हे आमच्या मामाच्या पाठचं दार पूर्ण हिरवंगार, आणि असे हिरवंगार बघायला खूप मजा येते ना. आणि गावी आल्यावर हिरवंगार बघायला ना खूप भारी वाटतं. तर ही चूल आहे आणि अशी छोटीशीच खोली आहे जिथे आजी पहिला मला मस्त मस्त खायला घालायची. माझं लहानपणी जास्त मामाचं घरी गेलं, पण आत्ता जशी मोठी झाली तशी मी माझ्याच गावच्या घरी येते, जास्त कुठे जात नाही. तर खालच्या घरात आलो आणि फटाफट ना आम्ही मामीचे कपडे घातले. आम्ही येते वेळी असं ठरवलं नव्हतं की भिजायला जायचं, पण मामा मला बोलला चल तुला आम्ही ना न्हाव ते काहीतरी म्हणतात, नाव नाही माहीत मला, पण तिकडे घेऊन जातो. तर इथे छोटासा ना असा झरा आणि हे होतं जिथे गणपती सोडतात. तर तिथे मामाने आम्हाला भिजायला नेलं. मी मामीची मॅक्शी घातली आणि बाकीच्या बहिणीने मामीच्या पोरीचे सगळे कपडे घातले. आणि इथे एवढं भारी पाणी होतं ना, म्हणजे गणपतीत गावी गेलं किंवा कधीतरी गावी गेलं तर असं नदीमध्ये भिजायची मजा वेगळीच येते आणि मला पाण्यात भिजायला खूप आवडतं. इथे गेलो आणि खूप मजा मजा केली, कारण ना पाण्याशी माझं अट्रॅक्शन खूप आहे. म्हणजे जिथे पाणी दिसेल तिथे मला उडी मारायची असते.
निकूने पण खूप मजा केली आणि असे फायनली आम्ही पाण्यामध्ये डुबकतो आहे. तर ठीक आहे, मी व्लॉग खूप कमी टाकते आणि मी ठरवलेलं जेव्हा शॉर्ट व्लॉग्स चालू केले तेव्हा ठरवलेलं की हां चला मी हंड्रेड व्लॉग्स कंप्लीट करेन, पण या जॉबच्या रुटीनमुळे ना भेटतच नाही. तर ह्या टायमिंगला ना निकू वाहून जाणार होती. वाहून जाणार म्हणजे पुढे एवढं काय पाणी नव्हतं, पण जी भीती होती कारण पाण्याचा फोर्स खूप होता. तर इथे खूप मजा केली आणि अशा प्रकारे भिजलो भिजलो आणि फायनली आम्ही घरी गेलो. घरी आलो आणि मामीने मस्त गरमागरम जेवण आणि पुरणपोळी खायला घातली. ही जेवण झाल्यावर ना अशी मस्त गरम गरम पुरणपोळी खाल्ली आणि आवडते मला म्हणून पोटभर खाल्ली आणि तसंच थोडा वेळ आराम केला आणि मग आम्ही निघालो घरी जायला. तरी माझी आजी थोडं बरं नव्हतं तिला, पण तुम्ही तिला ब्लॉगमध्ये कधी बघितलं नसेल तर ही दाखवते तुम्हाला. ही माझी आजी आहे, म्हणजे मम्मीची मम्मी. तर थोडं बाहेर आलो, फिरलो इथे तिथे आणि बघितलं तर मामाच्या इथे ना चिकूचं झाड आहे, त्याला चिकू लागलेले खूप सारे, पण काढले नाही कारण ते पिकले नव्हते. तसेच मग आम्ही गाडीत बसलो, मामाला आणि आजीला बाय बाय केलं आणि फायनली आम्ही आमच्या घरच्या रस्त्याला निघालो. जातेवेळी रस्त्यात ना असा मस्त पाऊस लागला, परत भिजावं असं वाटलं, पण ऑलरेडी आम्ही भिजलेलो. घरी आलेलो, रात्री बारा वाजलेले आणि ना आमचा बारा वाजता आमचा हिरो गायब झालेला. हिरोला पण तुम्ही कधीतरी व्लॉगमध्ये बघितलं असेल तर त्यासाठी माझे फुल व्लॉग बघावे लागतील तुम्हाला. तर इथे आम्ही बारा वाजता फटाके फोडून फोडून हिरोला बघत होतो आणि शोधत होतो, तरी नाही भेटला, पण तो त्याच्या वेळेवरच घरी आला आणि आम्ही गावभर अगरबत्ती घेऊन फिरत होतो.
अरे बाहेरच्या आवाजाने तो पळाला तर अजून दूर.
मग काय, हिरो घरात आला आणि तो त्याचा झोपून गेला. पण आमची गणपतीच्या आदल्या दिवशीची मस्ती काय ती सुरू झाली, ती काय रात्री तीन वाजेपर्यंत थांबली नाही. साईला असं मस्त की बाळ बनवलं आणि आम्ही त्या गाण्यावर व्हिडिओ बनवली, पण मी अपलोड नाही केली आहे. बाई मी पाण्याला जाते रडू नको बाळा, तर <laughs> त्यातलं आमचं हे बाळ होतं. <laughs> बाळ काय आमचं मस्तीखोर होतं. तर अशा प्रकारे आम्ही रात्री खूप मस्ती केली आणि खूप दिवसांनी अशा भावंडांनी एकत्र येऊन मजा मस्ती करून व्हिडिओ बनवला, एकत्र खेळलो, गप्पा मारल्या. तर हा दिवस मी विसरणार नाही. तर अशा प्रकारे माझा आजचा हा ब्लॉग संपला आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्कीच नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका.
बघतोय बघ कसा.
हा हा चला चला.
ये हमारा बच्चा है.
दोन किलो गहू, दोन किलो. दोन किलो हप्ता आपण. दोन किलो गहू.
तुका चष्मा कशा?
हड मी नाही मग तू तोंडात कोणा.
अरे कळशी भांडी बालडी घ्या.
जाऊन जाऊन आता खाता बघ.
अरे ती बाळाला किती आहे ना.